वाड्या वस्त्या फिरून हा शेतकरी कामगार पक्ष उभा केलेला आहे. सांगोल्यामध्ये ज्या वेळेला शेतकरी कामगार पक्षाचे मोर्चे असायचे, आंदोलन असायची, मेळावे असायचे, त्यावेळेला सांगोल्यामध्ये आल्यानंतर कार्यकर्त्यांना पिण्याचं पाणी सुद्धा मिळत नव्हतं, डेरे पालथे घातले जात होते. हा शेतकरी कामगार पक्षाचा इतिहास आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी कामगार पक्ष या ठिकाणी वाढवलेला आहे आणि गेली साठ वर्ष, साठ पासष्ट वर्ष या तालुक्यामध्ये हा शेतकरी कामगार पक्ष अभिमानानं या ठिकाणी दौरा दौडतो आहे. आज या ठिकाणी नगरपालिकेचा उल्लेख झाला, त्याच्या आपल्याला खोलात जायचं नाही. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आणि पुढे काही दिवसानंतर ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत. या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा शेतकरी मेळावा या ठिकाणी आपल्याला आयोजित करायचा आहे. हा मेळावा आयोजित करत असताना आपापल्या गटातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने कार्यकर्ते त्या मेळाव्यासाठी उपस्थित ठेवायचे, कारण या मेळाव्याचा उद्देश.